अनेक दशकांपूर्वी येऊन गेलेला पती-पत्नी और वो हा चित्रपट चांगलाच गाजला होता. अकोल्यात या चित्रपटाचा सिक्वेल प्रत्यक्षात बघायला मिळाला. मात्र या सिक्वेलमध्ये वोच्या नादाला लागलेल्या पतीची पत्नीने चांगली धुलाई केल्याचं पाहायला मिळालं. पाहुयात नेमकं काय आहे हे प्रकरण नावे बदलून.
अकोल्यात विश्वासघाताची धक्कादायक घटना समोर आली आहे. पतीने गुपचूप दुसरे लग्न केल्याची माहिती पत्नीला व्हिडिओ कॉलद्वारे मिळताच तिने थेट पोलीस ठाण्यात जाऊन नवऱ्याला चोप दिला. पोलिसांनी हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. अकोल्यात एका पतीचा विश्वासघात उघड झाल्याने मोठा गोंधळ उडाला. barshitakli तालुक्यातील विझोरा गावातील सूरज तायडे याने प्रेमविवाह केला होता. त्याने आपल्या प्रेयसीला आयुष्यभर साथ देण्याचे वचन दिले होते. मात्र लग्नानंतर अवघ्या 9 महिन्यातच त्याने आपल्या पत्नीच्या मामे बहिणीशी दुसरे लग्न केले. सूरजची पत्नी कोमल, काल्पनिक नाव, ही अमरावतीला शिक्षणासाठी गेली असताना त्याने तिच्याच मामे बहिणीशी श्रेयाशी, काल्पनिक नाव, हिच्याशी धार्मिक संस्थेच्या माध्यमातून विवाह केला. इतकेच नव्हे तर कोमलला व्हिडिओ कॉल करून दुसऱ्या लग्नाची माहिती देत घरी परतू नकोस असेही सांगितले. हे ऐकताच संतप्त झालेल्या कोमलने अकोला गाठले आणि थेट सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यात हजर झाली. योगायोगाने त्याचवेळी सूरज त्याच्या नव्या पत्नीसमवेत पोलीस ठाण्यात पोहोचला. कोमलने नवऱ्याला पाहताच संतापाच्या भरात त्याला जोरदार चोप दिला. दोन्ही बाजूंनी मोठा गोंधळ उडाला. पोलिसांनी मध्यस्थी करत कोमलला शांत केले आणि प्रकरणाची चौकशी सुरू केली. या घटनेनंतर कोमलच्या तक्रारीवरून सूरजविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पुढील तपास MIDC police करीत आहेत.